प्रेम 💖 पूजा भाग पाच. मनातील गोष्टी. आज प्रेमला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळाली. पूजाने पुन्हा हॉस्पिटलमध्ये हजेरी लावून उर्वरित बिल भरले आणि काही पैसे खर्चासाठी प्रेमच्या हातात कोंबले. प्रेम नको नको म्हणत होता, पण पूजाने ते बऱ्याच बळजबरीने दिले. अजय त्याला घरी घेऊन जाण्यासाठी आला होता. त्यांनी एका ऑटोतून घर गाठले. पूजाही त्याला घरापर्यंत सोडून निरोप घेऊन आपल्या घरी पोहोचली. पूजाच्या वागण्यात झालेला बदल तिच्या आईला जाणवत होता आणि त्यामुळे ती विचारमग्न झाली होती. नेहमी शांत असणारी पूजा अशी का वागत आहे, या द्विधा मनस्थितीत ती होती. पण आज तिला काहीतरी विचारावे या उद्देशाने ती रात्री झोपताना तिच्या खोलीत गेली. पूजा, सर्व ठीक आहे ना? तुझे वागणे मला थोडे विचित्र वाटू लागले आहे. तू पहिल्यासारखी माझ्याशी बोलत नाहीस, नेहमी फोनवर कोणाशी तरी बोलत असतेस, असे अनेक प्रश्न तिने विचारले. त्यावर पूजा म्हणाली, काही नाही ग, माझ्यामुळे एका मुलाचा अपघात झाला होता. आता तो उपचारानंतर बरा झाला आहे. तो एकदम ठीक आहे, पण तू हे बाबांना सांगू नकोस. तिच्या आईने सर्व ऐकून घेतले आणि उलटसुलट प्रश्न विचारून, तू ठीक आहेस ना? तुला काही प्रॉब्लेम नाही ना? असे विचारले. पूजा म्हणाली, छे, मला काही झाले नाही, मी ठीक आहे. एवढ्यावरच विषय संपला आणि आई परत आपल्या बेडरूममध्ये गेली. पूजाला सारखा प्रेमचा चेहरा नजरेसमोर दिसत होता. प्रेमशी बोलल्याशिवाय तिला चैनच पडत नव्हते. म्हणून लगेच झोपताना तिने प्रेमला व्हिडिओ कॉल केला आणि बराच वेळ त्याच्याशी चर्चा केली. उद्यापासून कॉलेज सुरू कर आणि डॉक्टरांचे सर्टिफिकेट सोबत घेऊन जा, ते तुझ्या गैरहजेरीसाठी महत्त्वाचे आहे, आठवणीने नेशील, असे ती म्हणाली. अशा अनेक गोष्टींवर थोडे आता प्रेम बरा झाल्याने पूजाच्या मनाला थोडे समाधान वाटले, पण प्रेमने तिच्या मनात घर केले होते. त्यामुळे पूजासारखी प्रेमचाच विचार करत होती. तिला हे कळत नव्हते की आयुष्यात कधीही कोण्या पुरुषाचा विचार केला नाही, कोणाची एवढी आठवण येत नव्हती. आता असे का होत आहे? असे काय झाले आहे आपल्याला? आपण उगाच प्रेमचा विचार करतोय, आपण काहीतरी चुकत तर नाही आहोत ना? अशा विचारांमध्ये ती होती. त्याचवेळी तिला रेखाचे बोलणे आठवले. ती श्रीमंतीची मुलगी आहे, ती तुला उपचार करेपर्यंत जवळ करेल आणि नंतर विसरून जाईल. आणि तिची प्रेमसाठी लुडबुड करण्याचे कारण काय? याबद्दल खूप सखोल विचार करत पूजा झोपी गेली. पहाटे तिला प्रेम स्वप्नात दिसला आणि ती खडबडून जागी झाली. काय झाले असेल? प्रेम कसा स्वप्नात आला? असा विचार करत तिने बेडवरूनच प्रेमला फोन केला. प्रेम सकाळीच उठून कॉलेजला जाण्याची तयारी करत होता. त्याने फोन उचलला. हॅलो पूजा, बोल. पूजा म्हणाली, काही नाही रे, सहज केला, काय चालले आहे म्हणून फोन केला होता. बरा आहेस ना? त्यावर प्रेम म्हणाला, पूजा, मी एकदम मस्त आहे, तू काळजी करू नको. आता कॉलेजमध्ये जात आहे, आता माझे सर्व व्यवस्थित होईल. तू तुझी काळजी घे आणि कॉलेज नीट कर. भेटू फोनवर संध्याकाळी. असे बोलून त्याने फोन ठेवला. पूजा ही कॉलेजसाठी तयार होऊन निघाली. दुपारी न राहवल्यामुळे तिने प्रेमला फोन केला. तेव्हा तिला कळले की त्याला घरून म्हणजे विदर्भातून फोन आला होता की त्याच्या आईची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्याला गावी जावे लागणार आहे. पण त्याने सांगितले की मी आज जात नाही, उद्या संध्याकाळी शिर्डी परतवाडा लक्झरीने बसेल, सकाळी लवकर गावी जाता येईल, कारण ही गाडी दररोज नसते, त्यामुळे आज जाता येत नाही. एवढे बोलणे झाल्यावर त्यांनी फोन ठेवला.
पुन्हा संध्याकाळी पूजा आणि प्रेम फोनवर बोलले. तेव्हा पूजा म्हणाली, तुला बाहेरगावी जाण्या येण्यासाठी मी भेटणार आहे. आपण कॉलेजमधून येताना भेटू. कुठे भेटू शकतो यासाठी ठिकाण सांग. त्यावर प्रेम म्हणाला, तू मला कॉलेजमध्ये न भेटता मी दररोज वीरभद्र मंदिरात दर्शनाला जात असतो, त्या ठिकाणी भेटू शकतो, असे सांगून त्यांनी फोन ठेवला. ठरल्याप्रमाणे पूजा वेळेच्या आधीच मंदिरात देवदर्शन करून निवांत बसली होती आणि प्रेमची आतुरतेने वाट पाहत होती. संध्याकाळी सहा वाजता प्रेम आणि पूजा मंदिरात भेटले. दोघेही एकमेकांना पाहून स्मित केले. पूजा म्हणाली, कसं आहेस? त्यावर प्रेम म्हणाला, फाईन. यावर दोघेही हसले. थोडा वेळ त्यांनी कॉलेजमधील गप्पा केल्या. नंतर पूजाने इकडे तिकडे कुणी नाही याची खात्री करून प्रेमच्या हातात जाण्या येण्यासाठी काही रक्कम दिली. प्रेम नको नको माझ्याकडे आहेत असे म्हणू लागला. त्यावर ती म्हणाली, सोबत ने, मला परत आल्यावर परत करशील, फक्त तुझ्याकडे सांभाळण्यासाठी ठेव. प्रेम म्हणाला, अगं माझ्याने हरवले तर, कुणी पाकिट मारले तर काय करू? यावर पूजा म्हणाली, चालेल, मला मग परत नको देऊ. असे बोलून दोघेही खुदकन हसले आणि विषय बंद केला. प्रेमने पूजाला म्हटले, तुम्ही एका श्रीमंत व्यापाऱ्याची मुलगी आहेस. आपल्याला वारंवार भेटणे बोलणे योग्य वाटत नाही. पैशांची मदत करतो हे कोणी तुमच्या घरी सांगितले तर काय होईल? यावर पूजा काही क्षण बोललीच नाही. त्यामुळे प्रेम विचारात पडला, आपले काही चुकले तर नाही ना? मात्र पूजा एकदम भडाभडा बोलू लागली, प्रेम, तुला खरं सांगू काय, मला त्याची फिकीर नाही. मला जे आवडते तेच मी करते. तू मला आवडतोस म्हणून मी तुला भेटते. माझ्या मनाला येईल ते मी करणार. सर्व काही मी तुला आत्ताच सांगू शकत नाही, पण वेळ आल्यावर तुला सर्व सांगून टाकेल. पुढे कथेत काय होणार आहे? पूजा स्वतःच्या भावना प्रेमसमोर बिनधास्तपणे व्यक्त केली आहे. प्रेम बाहेरगावी गेल्यावर पूजाची अवस्था काय होईल? प्रेम परत येणार की नाही? हे सर्व पाहण्यासाठी कथा पाहत रहा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात.